हॅलो गाईज, एकेच vlogमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललेलो आहोत पहिलीकडे. तर बघूया काय करणार आहोत. आम्ही काजू काढायला चाललो आहे. तर चला जाऊया. तुम्हाला पुढचा vlog कसा वाटतो आहे ते मला कमेंट करून लास्टला नक्की सांगा. तर चला. तर गाईज, आता आम्ही चाललेलो आहोत काजू काढायला पहिलीकडे आणि आम्ही झाडांना पाणी घ्यायला पण घेतलेलं आहे. तर हे बघा हंडे. पण दीदी हाय कर.
हाय.
तर चला आपण आता जाऊया आणि ऊन खूप लागतंय. चला, तुम्ही हे बघू शकता आजूबाजूला सगळीकडे जंगल जंगल. चला आता आपण जाऊया. तर आता आपण जात आहोत आणि खाली बघू शकता कसं एकदम. आणि हे बघा पुढे पण आहे. हे बघा इथे पण काजूच काजू आहेत सगळीकडे. चला आता आपण जाऊया. खूप छोटी वाट आहे ही आणि जसे काजूचे बोंड असतात तशी बघा पडलेत. ही बघा. चला आपण आता जाऊया. बघूया आपल्या काजूवरती किती काजू आलेत ते. चला, हे बघा इथे पण काजूचीच झाडं आहेत सर्वीकडे. केवढीशी वाट आहे बघा. तर ह्या काजूवरती पहिलीकडे मी पहिल्यांदाच जाते, कारण की आणि जी मागची व्हिडिओ होती ती दुसरीकडची होती आणि आम्ही आता चाललो आहे ते दुसरीकडचं आहे. तर चला बघूया ही बाग आपली कशी आहे, केवढी मोठी आहे का छोटी आहे ती. चला. आणि ही बघा इथे पुढे नदी आहे, पण आता उन्हाळा असल्यामुळे त्या नदीत पाणी नाही, पण ही नदी तेव्हा भरलेली असते. तर आता आम्ही नदीत उतरतोय, पण नदीला पाणी नाही. कशी लांब सडक अशी ही नदी आहे बघा. नदीत झाडं पण आहे खूप. चला आपण आता वरती जाऊया.
केवढं ऊन आहे आणि आम्ही ह्या उन्हातनं जातोय आता. तर चला. आणि आता दादा नाही, दादा माझा मुंबईला आहे, नाहीतर दादा पण आला असता. ही बघा, ते माझी दीदी आहे आणि पाठी तिकडे माझी काकी आहे आणि इथं पुढं पण माझी काकीच आहे. चला, आणि ऊन तर भरपूरच आहे आणि दादा मुंबईला असल्यामुळे तो काही येऊ नाही शकत, कारण की तो आता मुंबईला आहे. चला, हे बघा काजूची झाडं. चला, हे बघा, इथे पण काजूचीच काजू झाड आहेत. अशी दोन तीन अशी आंब्याची पण झाड आहेत, बघू शकता. तर आता आम्ही जात आहोत आणि बघूया, भेटते तुम्हाला 2 मिनिटानंतर. तर आता ही बघा माझी काकी, हाय कर हाय. ही बघा, आणि आता आम्ही जात आहोत. चला तर. आणि ही काठी बघू शकता केवढी लांब सडक आहे. मी हिला घेतले. आता एवढी मुंबईवरनं आलीच आहे तर मग काहीतरी करते मी, घेते तरी, काजू तरी काढायला जाते. तर चला, केवढी मोठी मोठी दगड आहेत. तर चला आता आपण जाऊया काजूच्या बागेत. तर आता आम्ही जवळच आलेलो आहोत काजूच्या बागेपासनं. फक्त आता 1 मिनिटात आम्ही काजूच्या बागेत जाऊ. तर चला, ही बघा आमची काजूची बाग. पण ते हिला घे. ए बाई, इथे ठेवले, घेऊन येईला. चला, आता मी कवाडी उघडून आतमध्ये घेते. ज्या मागाशी काकी होत्या त्यांची ही बाग आहे आणि आमची बाग आहे ही ती पुढं आहे. ही बघा, जी आपण मागे बनवलेली त्याच्याहून जराशी खूप छोटी आहे ही, बघू शकता. इथून आम्ही ती बघा माझी काकी आत येते. आणि हे बघू शकता केवढं मोठंच्या मोठं रान आहे हे, पूर्ण काजूचं झाड आहे हे. हे बघा. तर चला, अस्मिता ताई तिकडे आहे, चला आपण पण जाऊया तिकडेच. आणि हंडा. तर ही बघा आमची काजूची झाडं. चला तर. तर हे बघा काजूचं झाड, इथे सगळीकडे नुसते काजूच काजू आहेत. बघू शकता काजूच काजू आहेत. तर ही गरकाटी आहे, आमच्या इथे गरकाटी बोलतात. बघू शकता किती मोठी आहे, इथून चालू होते ती, ही एवढी मोठी आहे, बघू शकता तुम्ही. तर ही कशी बनवते, ही मानग्याची काठी असते, त्याला असा समोरच्या भागाला असा हा मोठा असा खिळा असतो बघा, आणि त्याला ह्या दोरीने असं घट्ट असं बांधतात. हे बघा, मग हे असं तयार होतं. आणि हे जे असतं, आपली जी फांदी असते त्याच्या आतमध्ये असं इथे फांदीला अडकवायचं आणि जोरात असं खेचायचं, म्हणजे ते अशी काजूची बी किंवा आंबा काहीही असेल तर ते असं तुटून खाली पडतं. तर बघू शकता. आणि ते भरपूर सारे काजू लागले त्या झाडावरती, तर मी नंतरला काढणार आहे ते. तर बघू शकता. मित्रांनो, ही सर्व काजूची बाग आमच्या दादाने लावली आहे. ह्याच्या अगोदर पण दादाने ही बाग दाखवली असेल तुम्हाला, पण आता मी पण आले तर मी पण दाखवते. म्हटलं दाखवूया आता, तेव्हा केवढी होती आणि आता केवढी झालेत, पण अजून तरी छोटीच आहेत. हे बघा, हे माझ्या दादानी आंब्याचं झाड लावलं आहे, तेही छोटं आहे. आता आम्ही ह्याला पाणी घातलं आहे, बघू शकता, छोटंसंच आहे हे. परत इकडे पण आहे, इकडे पण आम्ही पाणी घातलं आहे, छोटंसंच आहे हे सुद्धा झाड. आणि तिकडे त्या साईडला आमचं आंब्याचं झाड आहे, तेही तुम्हाला मी दाखवते. आणि ही सर्व काजूची झाडं आणि आंब्याची झाडं ही माझ्या दादानी लावलेत. तर हे बघा, तिकडे आंब्याचं झाड आहे, मी तुम्हाला दाखवते, चला. हे बघा, हे आंब्याचं झाड तुम्हाला दिसतंय का? आंबे बघा लटकते त्याला. हे बघा, इथे बघा केवढी सारे आहेत. हे बघा, खूप मोठे मोठे आंबे लागलेत ह्याला. हे बघा, आंब्याचं झाड खूप मोठं आहे. आंब्याचं झाड आहे, बघू शकता केवढे सारे आंबे लागलेत.
आता आपण जाऊया तिकडे त्या साईडला. तर ही बघा अस्मिताताई, थांबा दाखवूया. काजू पडत होती, ह्या काजूला आलेले. तर हे बघा, दाखव. हा बघा काजू, बघू शकता कसा हे खाली असं लाल बोंड आलंय आणि हा असा वरती काजू असतो. बघू शकता किती मस्त आहे हा काजू, खूप छान आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण तिकडे जाऊया. आणि इथे जरासं छोटंच आहे म्हणजे झाड. हे बघा, ही अशी छोटीशीच झाड आहेत आंब्याची लावलेली. पण आमच्या इथे घरच्या साईडला एक आंब्याचं झाड आहे, ते खूप मोठं आहे, तेही मी तुम्हाला दाखवेनच व्हिडिओमध्ये. हे बघ इकडं बघ किती आलेत. ही बघा इकडं किती आलेत ती. ही बघा दिसत असतील तुम्हाला. ही बघा परत त्या साईडला तिकडे पण आहेत. ही बघा, हे बघा दोन दोन आहेत. इथे एक आहे, इथे एक आहे, इथे एक आहे. तर चला आता आपण जाऊया तिकडे. दीदी आहे माझी तिकडे. हे काजूचं बोंड त्यांना देऊया. हे बघा परत पाडतायत. हे घे. तर मी इथे टाकते आत. तिकडं बघ किती लागले ते, लाल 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 लाल.
ते काजू.
तर हे बघा इथे परत एकदा आंब्याचं झाड आहे, पण ह्यांना आंबे तर दिसत नाही, यावर्षी आला नाही आंबा. तर हे बघा मला अजून एक काजू दिसलेला आहे. हे बघा, हा बघा पिवळा पिवळा काजू. हा बघा त्याच्या बाजूला एक हिरवा पण आहे, बघू शकता.
किती जवळ आहे.
तर हा बघा किती जवळ आहे हा काजू. मी जवळ जाऊन दाखवते अजून. हा बघा काजू किती जवळ आलाय. मी तोडला आहे आता, बघू शकता. तर आता ह्याच्यामध्ये टाकते. किती सारे आत्ता तरी किती जमा झालेत बघा. इथे एक आहे. तर अजून बघूया आपण कुठे कुठे आलेत काय.
हा बघा, इथे अजून एक हिरवा काजू आहे. हा बघा, खाली पण पडलेत बघा, तुम्हाला दिसत असतील तर. हे बघा, दोन दोन आहेत. आणि ह्या साईडला इकडे पण एक लालवाला बोंड आहे. तर आता आपण तिथे जाऊया, चला. हे बघा, दाखव, दोन भेटलेत. आता ह्याच्यात मी टाकूया, बघू शकता तुम्ही. आणि हे काजूचं झाड आमचं आहे, बघू शकता किती पसरलेलं आहे. खाली पण टेकलं अख्खं जमिनीला. तर आता हे शोधते, इथे लाकडं वगैरे आणून ठेवलेत. इथे बघू शकताय या काकी त्यांच्या इकडच्या काजू पडतायत. हे बघा, त्यांचं हे झाड बघा, ते पाडतायत. त्यांच्याकडे पण गरकाट आहे, ती त्याच्यानेच पाडतायत. तर आता पाडतायत ते. तिथे वरती उंचावर आहे, दिसत असेल की नाही माहीत नाही, तिथे आहे. तर हे बघा, तिथे आहे, त्या साईडला काढतायत ते. तर किती सारे खाली काजू पडलेत बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा काजू किती मोठे मोठे आहेत. ह्यांच्याकडे पण लाल आहेत, खाली बोंड लाल आहे आणि वरती काजू आलाय. तर हे बघा किती सारे पडलेत. हे बघा, हे बघा किती सारे काजू आहेत. इथे पण आहे, हे बघा, हे पण आहे. ते चेमलाय हा, इथे पण आहे. हो, हे बघा, इथं पण पडलाय. इथे पिवळी पण आहेत, बघू शकता.
कसं मस्त आहे. इथे पण अजून एक आहे, लाल आणि पिवळा आहे ते. किती मस्त आलेत आणि बघू शकता किती भारी भारी आहेत. ही बघा, बघा काजूची झाडं. तर आता आपण परत जाऊया तिथे त्या साईडला. चला. ते लोक तिकडे आहेत, तिकडे आहेत वाटतं काजू पडण्याचा तर आवाज येतोय. चला आपण त्या साईडला जाऊया. ते बघा कसं लाकड मध्येच पडलं, आता खाली वाकून जावं लागणार. हे बघा पातेऱ्यात पडलेला. आतापर्यंत ही एवढी जमा झालेली आहेत. बघू शकता हिरवी, पिवळी, लाल सगळी मिक्स आहेत. आता आम्ही शोधतोय कुठं पडलेत काय. हे बघा इथे पडलेला दिसला मला, पिवळ्या कलरचा आहे, बघू शकता कडक कडक आहे. तर हे बघा इथे हिरवावाला एक पडला, पण काढूया. हे बघा इथे लालवालेला आहे, बघू शकता किती मस्त. आम्हाला पिवळा, लाल आणि हिरवा मिक्स भेटलाय. तर चला आता आपण नेऊया. दे इथं टाकायला. हे बघा त्यात टाकते मी आता. इथे सुकलेली बी एक भेटलेली आहे, अजून एक आहे सुकलेली बी. अजून आहेत काय? नाही आहेत. हे इथं एक हिरवी आहे, ही बघा हिरवी बी भेटलेली आहे आता आपल्याला, बघू शकता तुम्ही. ही बघा आणि केवढं भरलं परत बघा. ती बघा त्या साईडला अजून एक बी पडली, ही बघा हिरवीच आहे. हे बघा इथे पडली, हिरव्याच आहेत जास्त, उद्या भाजी करायला.
पण आता बाहेर पडूया त्या साईडला. आणि ते बघा, मला तिथे अजून एक बी दिसलेली आहे. ही बघा, बघू शकता, ही कुठले लाल पिवळा मिक्स आहे, ऑरेंज कलर झाला याचा तयार. ही बघा, परत इथे आली म्हणून मला ही हिरवी बी पण भेटलेली आहे. बघू शकता, दोन दोन बिया झालेल्या आहेत आता. तर अजून भेटलेले आहेत मला. ही बघा, इथे आत पण आहेत. ही बघा, ह्या बघा किती बिया इथे आली म्हणून मला भेटल्या. चार हिरव्या आहेत आणि एक मिक्स आहे. हंडा दे ग इथं. या बघा, हे बघा, अख्खं पडलंय. इथे एक राहिली अजून. चला, आता आपण बाहेरच पडूया. दे इथं. हे बघा किती सारे आहेत. तर अजून बघूया त्याच्या खाली असतील तर. चला, माझी काकी तर बिया पाडते. बघूया, पडल्या तर मग आपल्याला उचलायला. ती बघा तिथे कुठे झाडा झुडपात. चला, आता आपण तिथे जाऊया. तर अस्मिताताईने, तर आता पनाताईने इथे सगळ्या हंड्यामध्ये जेवढ्या पण बिया होत्या त्या सगळ्या वतल्या नाहीत. बघू शकता किती जमा झाल्या आहेत. हिरव्या, पिवळ्या, लाल सर्व मिक्स आहेत. किती भारी दिसत आहेत. हे बघा, आणि किती मस्त या बिया आहेत, बघू शकता. या बघा, या बघा, किती भारी बिया आहेत. तर गाईज, आता आमचे काजू वगैरे काढून सगळे झालेले आहेत. तर आता आम्ही जात आहोत घरी. तर चला, ही बघा वाट आमची, पुढे काकी, पाटी, दीदी. तर गाईज, हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जर का सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा, कारण की जो दादा माझा व्हिडिओ घेईल ते तुम्हाला लगेचच दिसतील. So bye.